वोट जिहादनुसार दुसरा बांगलादेश व रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा कारखाना मालेगावात सुरू असल्याचा गौप्यस्फोट भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी मालेगाव येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केला. भाजपा नेते किरीट सोमय्या हे नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी नाशिकच्या मालेगावातील वास्तव्य आपल्या पत्रकार परिषदेत अधोरेखित केले. या निमित्ताने त्यांनी याविषयी नाशिकच्या मालेगाव तहसील कार्यालय, महानगरपालिका कार्यालयातील अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. कायद्यातील तरतुदीचा दुरुपयोग करून एक मोठे रॅकेट मालेगावमध्ये सुरू असल्याची माहिती या प्रसंगी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. या प्रक्रियेमध्ये स्थानिक तहसील व नगरपालिकेच्या काही कर्मचारी तसेच स्थानिक नेत्यांचा सहभाग असल्याचे या प्रसंगी बोलताना सांगितले. याबाबत राज्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार असल्याचेही प्रतिपादन किरीट सोमय्या यांनी केले. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
वोट जिहाद भाग 2. गेल्या 4 महिन्यापासून जुलै 2024 मध्ये याची सुरुवात झाली. मालेगाव महापालिका आणि महापालिका मालेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी व रोहिंग्या मुस्लिम यांना भारतीय बनवण्याचा कारखाना सुरू झाला आहे. अधिकृत बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे घुसतात. 2023 मध्ये भारत सरकारने संसदेने 1969चा जो जन्म मृत्यू नोंदणी कायदा आहे त्यात थोडासा बदल केला. मॅजिस्ट्रेट कोर्टाला अधिकार होते ते तहसीलदारला दिले. बाकी तरतुदी तसाच. याचा भयंकर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, एक फ्रॉड सुरू झाला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे